शिक्षण सेवक सहकारी सोसायटीच्या निवडणुकीत दोन्हीही पॅनलला 9-9 जागा मिळाल्याने निवडणुकीचा निकाल हा बरोबरीत सुटला आहे. सांगली येथील शिक्षण सहकारी सोसायटीच्या निवडणुकीची मतमोजणी सोमवारी मिरजेतील शेतकरी भवन सभागृहात संपन्न झाली. अत्यंत चुरशीने झालेल्या या निवडणुकीत सत्ताधारी पॅनल आणि परिवर्तन पॅनलच्या दोन्हीही गटाकडील 9-9 उमेदवार निवडून आल्याने सदरचा निकाल हा बरोबरीत सुटलाय. सत्ताधारी पॅनलला परिवर्तन पॅनलने यावेळी जोरदार लढत दिल्याने त्यांचे 9 उमेदवार निवडून आले. त्यामुळे या सोसायटीमध्ये सत्ता कोणाची येणार याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
पुरस्कृत परिवर्तन पॅनलचे 9 उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. शिक्षण सेवक सहकारी सोसायटीच्या इतिहासामध्ये गेल्या अनेक वर्षापासून ज्यांची सत्ता होती ती सत्ता या ठिकाणी नेस्तनाबूत करण्यामध्ये आम्ही जरी 100% या ठिकाणी यशस्वी नाही झालो असलो तरी देखील येणाऱ्या काळामध्ये 100% यशस्वी होऊ आणि आमचा विचार या ठिकाणी या सोसायटीमध्ये असेल, आमच्या विचारानुसारच ही सोसायटी या पुढच्या काळामध्ये चालेल. या ठिकाणी आज जो सभासदांनी आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे आणि जे आमचे 9 उमेदवार निवडून आलेले आहेत, कुणाच्या मनात काही शंका घेण्याचं कारण नाही, कारण 9 उमेदवार आम्ही भावा बहिणीप्रमाणे या ठिकाणी काम करू आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं सभासदांच्या हिताचेच निर्णय या सोसायटीत होतील. कुठल्याही आणि कसल्याही प्रकारला या ठिकाणी गैरमार्गाला वाव दिला जाणार नाही. त्यासाठी आम्ही या ठिकाणी रात्रंदिवस या ठिकाणी सभासदांच्या हितासाठी झटू, एवढंच अभिवाचन या ठिकाणी आज या विजयाच्या निमित्तानं मी देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्ताधारी पुरोगामीनं 35 वर्षे कारभार केला, अतिशय चांगला चोख आणि ठेवीच्या रूपानं 500 कोटीच्या आसपास आपण तिथे उलाढाल केलेली आहे. यावेळी लोकशाहीच्या मार्गातून जे आमचे 9 उमेदवार निवडून आलेत आणि 9 थोडक्या मतात गेलेले आहेत, हे कर्तबगार उमेदवार निश्चितपणे लोकांच्या ह्याच्यामध्ये भाग घेतील पुढच्या निवडणुकीमध्ये आणि परत एकदा ही सत्ता काबीज करतील. दिलेला कौल हा आम्हाला मान्य असल्यानं ही संस्था बळकट करण्यासाठी आमचे नवनिर्वाचित उमेदवार मदत करतील अशी मी तुम्हाला ग्वाही.